अँड काही आरोही आहे ना या ठिकाणी आता रडायला लागलेली आहे. काय झालं का रडायला तुला?
तू काहीच करत नाही म्हणून.
गाडीत भेळ बनवायची मज्जाच येणार आहे पण आता. बट इथे ना माशीचं लोणचं भेटलंय. तर काही फायनली असं वाटतंय की आपण गोवाला आलोय. आता कळलं गोव्यामध्ये नाईटला जास्त मार्केट राहतं. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड पहिले गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर गाईज आजचा आहे आमचा चौथा दिवस गोव्यामधला आणि आजची अशी प्लॅनिंग आहे की आज आम्ही आरंबोल बीचला जाणार आहे, जिथं की फॉरेनर वगैरे लोक येतात. होप सो आपल्याला तिकडे फॉरेनर वगैरे बघायला भेटतील. आता आमचं सगळ्यांचं आवरलेलं आहे. आपल्या आकाश भैया जे त्यांनी गाडी वगैरे एकदम क्लीन करून टाकलेली आहे. आता त्या आंघोळीला गेले. आमचं आज सगळ्यांचं लवकर आवरलं होतं आणि त्यांच्या फोनवर फोन येतोय वाटतं, बट ते सध्या ना आंघोळीला गेलेले आहे. आणि हर्षदचं पण आवरलंय. हर्षद आता आहे ना ओरिओ बिस्किट खात बसलेला आहे. आरोही, मला दूध बॅग दे ना जर तुम्हाला नसेल पाहिजे तर, कॉफी वगैरे नसेल करणार तर. रात्री ना कॉफी करायची या हिशोबाने दूध आणलं होतं, बट यांनी काही कॉफी केली नाही, सो मी असं दूध पिऊन घेतलं. रात्री 2 बॅग दूध पिलं, आता एक उरली आहे ती पण पिऊन घेतो. लिपस्टिक लावतो काय?
नाही, लिप बाम आहे, लिप बाम.
आणि इकडे ना रात्रभर बारीक बारीक पाऊस चालू होता, आता कुठे पाऊस थांबलेला आहे. आणि समोर जी दिसती ना पोस्ट ऑफिसची बिल्डिंग आहे, बट ती ना पाडणार आहे आणि परत रिनोव्हेट करणार आहे, कारण ती खूप जुनी बिल्डिंग आहे म्हणतात. हे बघा तिथं लिहिलेलं पण आहे, danger unsafe building do not enter म्हणून. आणि ती बिल्डिंग पण दिसती इतकी भूतिया ना, रात्री तर डायरेक्ट भीती वाटते तिकडे बघितलं तर. तर हे बघा या दोन्ही हिरोईनी अशा रेडी झालेल्या आहे. आरोहीचा असा गेटअप आहे, अश्लेषाचा असा गेटअप आहे, हर्षदचा तसा गेटअप आहे आणि माझा असा गेटअप आहे.
बैगन.
मॉर्निंगला जेव्हा पाऊस चालू होता ना, म्हणजे जेव्हा मी उठलो 5, 5:30ला 6 वाजता, तेव्हा पण पाऊस पडत होता. मला वाटलं दिवसभर पाऊस राहील, बट बरं झालं मॉर्निंगला पाऊस बंद झाला 7, 7:30 वाजता. तरी पण असा बारीक बारीक मलाच वाटतंय पाऊस येण्याची शक्यता आहे. त्याच्या पहिले आपल्याला आरंबोल बीचला पोहोचायला पाहिजे. आणि ते ना वरती रूम वगैरे लॉक करण्यासाठी गेलेले आता. हर्षद, तुला काढायचे आहेत का फोटो वगैरे काही?
नाही, मी ना आपण बाहेर फिरायला गेलो ना तिथं काढल.
आकाश भाऊ आले होते ना, कुठे गेले?
आकाश भाऊ तिकडे गेले कुठेतरी.
हर्षद जा रे त्यांना बोलवून आणि किती वेळचे गेलेले आहेत अजून आले नाही.
थांब, बोलून आणतो.
किती भारी म्हटला, हा थांब बोलून आणतो. चलो आरोही मॅडम, चलो चलो चला. आकाश भाऊ पण आले या ठिकाणी. चला आकाश भाऊ. आता ना आमची सवारी निघाली आहे आरंबोल बीच कडे. आणि हे ना आश्लेषाच्या बहिणीचा मुलगा आहे हर्षद, आहे ना त्याच्या बाल्कनीमध्ये जाऊन सेट पण झाला. तर माझी ना सीपोर्टची जी कॉर्ड आहे ना ती खराब झालेली आहे. इकडे क्रोमा स्टोअर आहे, इथं जाऊन ती कॉर्ड एकदा इन्क्वायरी करू आहे का. अँड काही अजून ओपन नाही झालंय स्टोअर. ते म्हटलं की 10:30 वाजता ओपन होईल आणि आता सध्या तर 10च वाजले. फायनली आता आम्ही आरंबोल बीच इथं आलेलो आहे. आता आम्ही गाडी लावण्यासाठी पार्किंग शोधतोय. आणि बघा पहिले ना इथं फॉरेनर वगैरे दिसायला लागलेले आहे, म्हणजे आहे पुढे पण फॉरेनर वगैरे असतील. ए पण मला हे नाही कळलं आपल्याला फॉरेनर का बघायचे?
तुलाच बघायचे, आम्हाला नाही बघायचे.
नाही बघायचे?
नाही.
तुम्ही तर म्हणे आम्हाला ते असं बीच पाहिजे जिथं फॉरेनर लोक जाता, ते असे बसता, तिथं छत्र्या राहता. तुमचं तर म्हणणं होतं.
फॉरेनर लोक जातात ते नाही, आम्हाला फक्त हे बघायचं, तिथे छत्री राहते, त्याच्या खाली बसलेलं राहतं, तशा बीचवर जायचंय म्हणलं होतं.
हो का? मग जा ना तुम्ही, आम्हाला इथं सोडांचा.
चल गबस तू पण चल.
तर काही आम्ही जिकडं चाललोय ना तिथं डायरेक्ट आता समोर समुद्र दिसलाय, डायरेक्ट लाटा दिसताय. अरे चला ना फॉरेनर बघायला. <laughs> चला एकदा गाडी लावून देऊ.
बीच बघायला जायचंय आम्हाला, चला पटकन.
तर गाईज फायनली आता आम्ही आरंबोल बीचच्या तिथं आलेलो आहे, जिथं की फॉरेनर लोक राहता. पण कुठे आहे? अरे फॉरेनर कुठे आहे? <laughs> अरे तिकडे आहे का? हा मेन बीच तिकडे आहे का? चला ना मग. हे बीच किती सुंदर आहे ना, पण एकदम शांतता आहे इथं.
हा मस्त आहे.
इथं तरी रिलॅक्स वाटलं. बागा बीचला तरी क्राऊड होता, बट इथं क्राऊड नाहीये. अचानक आहे ना इथं असा बारीक बारीक पाऊस चालू झालेला आहे. हे बघा ते किती दूर राहिले. शद एनर्जी का डाऊन झाली?
एनर्जी डाऊन नाही झाली, मी पाण्याकडे बघतोय.
मन सोक्त पाणी बघून घ्या आता. अरे बागा बीच पेक्षा इकडे शांतता वाटते ना.
हा आपण इकडे यायला पाहिजे.
हे लाट आली, लाट आली, चल इकडे चल. हे बघ आरोही, तसं असतं ते बसायला.
किती छान ना,
त्याच्यात काय छान आहे.
असं मस्त बसायचं, रिलॅक्स एकदम. आपल्याला जायचं तिथं.
मग असं बस नाही इथं खाली. मला असं वाटतं त्याच्यावर बसण्यापेक्षा असं खाली जरी बसलो ना तरी चांगलं वाटेल.
पण कपडे सगळे खराब होतील, गाडी खराब होईल मग त्याच्यामुळं.
मग गोणी घेऊन येऊ आपण, सिम्पल त्या गोणीवर बसू. वाव, इथं बघा ना कोणीतरी घर बनवून गेलेलं आहे. <laughs> किती क्यूट. मला इथं किनाऱ्यावर बघा नाही काय सापडलं. काय हे शेंगासारखं. ती शेवग्याचीच ना ग, शेवग्याची शेंग अशीच असते ना?
अशीच असते, पण ही शेवग्याची शेंग नाहीये.
हा माहिती मला, बट काय आहे.
काय माहिती काय.
आश्लेष आणि हर्षद बघ ना किती मस्त थांबले तिकडं. मी नाही इथं काहीतरी लिहितो. काय लिहू? आरोहीचं नाव लिहू आपण. AAROHI, Aarohi. मी इथं आहे ना आपल्या ट्रेडिंगच्या ऑफिसचं नाव लिहिलेलं आहे. हे बघा, निफ्टी गुरुजी. थोडी पॅन्ट वरती करू आणि पाण्यात जाऊ आता. चला ना, जास्त ओलं होण्याची इच्छा नाहीये. त्या लाटा जेव्हा अशा पायाला धडकताना तेव्हा खूप छान वाटतं. इतक्या मोठ्या मोठ्या लाटा येतात आणि इथं त्या बघा बॅक साईडला माझ्या, बाप रे. मला पॅन्ट ओली करायची नव्हती बट झालीच शेवटी. आरोही मॅडमला पर्सनल कॅमेरामॅन भेटलेला आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही. लागतील तेवढे फोटोशूट वगैरे करत राहते ती. आले का फोटो?
हे बघ फोटो
वाव, छान आले.
है ना.
आरोही, मला फॉरेनर लोक बघायचे होते. मला असं वाटलं की असे मस्त ते बसलेले राहील, छत्र्या राहतील, बट इथं तसं काहीच नाहीये. समोर आहे छत्र्या वगैरे. चला ना तिकडं तरी चला.
त्यांना काय बघायचं.
सगळे पेंटिंग बिंटिंग नावं वगैरे काढायला लागले. हर्षदनी माझं नाव लिहिलं ऋषी, आरोहीने काय लिहिलं ए. <laughs> AR Rahman. अच्छा. हर्षद आहे ना आता सह्याद्रीचं नाव लिहितोय. तर काही जेव्हा या साईडला आहे ना छत्री लावलेली आहे, जर कोणाला पुढचा व्ह्यू पाहिजे असेल ना लोक इकडे बसतात. मधल्या एखादा डॉल्फिन माशीचा ब्रश येऊन पडला वाटतं इथं, घेऊन ये बरं. बापरे, मध्ये नदी लागली भाऊ आपल्याला. चला. अरे या ज्या मॅट्रेस आहे वॉटरप्रूफ असतील आहे ना, कारण त्याच्यावर वाळूचे त्याचे पाय जातात.
हा,
ते बघ वॉटरप्रूफच दिसतंय त्या. आता आहे ना खूप जास्त भूक लागलेली आहे, सो गाडीकडे जाऊ आणि तिथे ना भेळ करून खाऊ. गोव्याच्या किनाऱ्यावर आम्हाला फॉरेनर दिसले नाही, चाललो आम्ही आमच्या गाडीकडे भेळ काय.
भेळ करायला.
कोणाच्या तरी ना रूमची चावी तिथं बीचवर पडलेली आहे, या अशा बॉटलला लावलेली होती, ती ठेवून देऊ आपण अशी.
At 29 and I find myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set them.
Guys बघा ना, आपली गाडी ना एक्झॅक्ट समुद्राच्या बाजूनी चाललेली आहे. आता गाडी चालवायला मजा येत असेल.
लय मजा लागेल.
आता माझ्या बाजूला आहे ना समुद्र आहे यो, आणि आपली गाडी तिथून चाललेली आहे. आरोहीन ते ना इकडंच थांबलेले, आता आम्ही त्यांना आणायला चाललेलो आहे. मला आहे ना भेळ तर इथंच करायची होती, बट इथं आहे ना खूप जास्त हवा सुटलेली आहे, सो दुसरीकडे जाऊ कुठेतरी. आणि आता आहे ना मी गाडी चालवणार आहे. तर गाईज जाता आता फायनली हे बघा फॉरेनर दिसलेले, हे बघा, हे बघा चालली बिचारी बाई, पाण्यात पोहून आली वाटतं ती. आता आहे ना आम्हाला आहे ना कुठेतरी भेळ बनवण्यासाठी जागा शोधावं लागणार आहे. हे बघा रे फॉरेनर इकडं बघून घ्या, दिसल तिथं फॉरेनर आहे. आता मला ना इकडे एका टेकडीवर जायचं होतं, बट अचानक इतका पाऊस चालू झाला आणि जो टेकडीवर जायचा रस्ता होता का तो डायरेक्ट समुद्राच्या पॉइंटवर एंड झाला. मग म्हटलं त्यापेक्षा गाडीतच भेळ करू. आम्हाला ना बाहेर भेळ करायची होती, बाहेर तर काही मुहूर्त लागला नाही, म्हटलं गाडीत करू. तर आश्लेषा मॅडम चाकूच घरी विसरून आले आहे. तर आहे ना इथून आपण चाकू घेऊन टाकू. इथं शॉप दिसलंय आणि रूट इतका सुंदर आहे माहिती का. आम्ही मापुसा मार्केटकडे जाताना जो रूट लागलेला आहे ना तो एक नंबर आहे डायरेक्ट. इकडे वरती पण घर दिसत आहे. जाताना आम्ही मापुसा मार्केटच्या तिथं आलेलो आहे आणि आम्ही एका साईडला गाडी वगैरे लावली अशा मस्त वातावरणात, आणि मध्ये ना भेळ बनवण्याचा प्रोग्राम चालू आहे आमचा, कारण बाहेर तर पावसामुळे काही सुधरत नाहीये, मध्येच भेळ बनवू म्हटलं. आरोहीला त्यांना मी मागची सीटं पाडून दिले आणि त्यांना चांगला स्पेस दिला मागं. काय पाहिजे तुम्हाला?
ते हे दे ना, पातेलं दे ना.
हर्षद दे पातीला बघू ना, पातीलं what ever it पकडो. आश्लेषा ना तिकडे कांदा वगैरे कापतीये आणि आरोही ना बाकीचे मिश्रण एकत्र करायचा प्रयत्न करते. हर्षद बसलेला आहे पुढे. हर्षद गाडी चालवशील नाही तर?
नाही नाही.
गाडीत भेळ बनवायची मज्जाच येणार आहे पण आता. आणि काही आरोही आहे ना या ठिकाणी आता रडायला लागलेली आहे. काय झालं का रडायला तुला?
तू काहीच करत नाही म्हणून रडते मी.
<laughs> बाप
मला नाही, मला नाही होते पण बघ ना.
मला होतंय ना भाव, तुला नाही होते?
होतंय ना, बंद कर ते.
कांद्याचं तिखट चाललं डोळ्यात. तर मी एक काम करतो, यांना डिग्गीच ओपन करून देतो अशी.
उगाच आणलं.
वाव लय भारी वाटतंय.
कॅम्पिंग
मी ना जार घेतलेला बसायला, जार वरती बसलेलो आहे आणि यांना ना असं ओपन करून दिलंय ना, म्हणून यांना पण टेन्शन नाही आता.
ते बॉटल ठेवायची जागा आहे ना तिथे.
तिथे ठेवून द्या. पाऊस पण थांबलेला आहे म्हणून गाडीच्या बाहेर निघायला काही हरकत नाही. आता मोकळं जरासं फिरू. तर काही पहिले ना पातेल्यामध्ये ना आता कांदे ऍड केलेले, आता मुरमुरे वगैरे, कारण आहे ना टप्प्याटप्प्याने जे दिसतंय ना ते ऍड करत राहू याच्यात. अरे याच्यात मुरमुरे मिक्स कर ना आता, कारण ना ग कांदा कापायला खूप जास्त वेळ लागत होता म्हणून आता सिद्धू कांदा कापतोय.
थांब ना अजून, ते चिमून जातील असे मग.
अरे गरज बरं का, मी मैत्रिणी कापलाय कांदा.
एक कांदा कापला महिने तिने,
काय खातो ग?
तीन काप.
तीन आहे का हे? ओके
चार येते.
बर. तुम्ही पहिल्यांदा असा काहीतरी एक्सपिरियन्स घेत असाल ना गाडीच्या डिक्कीमध्ये भेळ पार्टी. तर आता आहे ना भाऊ गाडी फिरून लावताय. लेडीज गँग आता कम्फर्टेबल आहे ना तुम्ही?
स्पीड बघ
बाकीची सामग्री तरी मिक्स करा.
कांद्याची नाही.
मॅगी कधी करणार आहे पण तुम्ही?
घरी जाऊ.
<laughs>
खरं माझं मॅगी तिथं पाऊस चालू राहील ना तेव्हा नाही.
खरं हे आपण चिवडा घेऊन आलो पाहिजे होता यार.
घेऊन यायचा का आपण चिवडा?
चल ना, पायी पायी दुकान असेल तर चल ना.
भाऊ इथे तुला आसपास कुठं दुकानं दिसतंय का?
जाऊ दे ना.
तर या ठिकाणी आता टोमॅटो कटिंग चालू आहे. आता मी ना कॅम्पिंगचं टोटल सामान घेऊन टाकणार आहे, जसं की टेंट, गॅस स्टोव, जेवढं कॅम्पिंगला सामान लागतं ना ते सगळं जर सोबत असलं ना कुठेही टेंट टाकता येतो, कुठेही वाटेल ते करता येतं. आता गोव्याची ट्रिप झाल्यानंतर तुम्हाला काय वाटतं आम्ही कुठं जायला पाहिजे, कमेंटमध्ये मला सजेस्ट करा. म्हणजे पावसाळ्यामध्ये ना मी तिकडची प्लॅनिंग करतो. या ठिकाणी टमाटर, कांदा, तिखट, मीठ आणि कैरी आलेली आहे. तर या ठिकाणी मस्त भेळ बनलेली आहे आमची. अजून मुरमुरे घ्यायची भाव आहेत बरं का, फक्त तिखट नका करू रे, बाकी काहीच हरकत नाही.
हो
मीठ कमी होणार मला.
अरे जाम झाला का तुला?
<laughs> थोडंफार सांडणारच आहे ग. तर काही आरोहीला ना डिलिव्हरी बॉयचा कॉल आलेला आहे, फायनली तिचं ड्रायव्हिंग लायसन्स आलं आहे. तर या ठिकाणी ना सर्वजण प्लेटीमध्ये घेत आहे, बट आम्ही ना डायरेक्ट याच्यातच खाणार आहे तिघ जण. पकडा. आश्लेषण मस्तपैकी कैरी कापून घेतली स्वतःसाठी, मग मी ढापली तिची प्लेट.
हे बघा, हे बघा, खाली काही
<laughs> हर्षद जमलं का?
एकदम भारी.
जमली का बा?
भारी एकदम.
Thank you thank you. जमले आरोही?
Thank you. आम्हाला thank you म्हणा.
<laughs> भाऊ जमली का?
हो जमली.
आम्ही ना गाडीत येऊन बसलेलो आता भेळ खाण्यासाठी. तर काहीच मस्तपैकी भेळ वगैरे खाल्ली सगळ्यांनी, सगळ्यांनाच भेळ आवडली होती. फक्त भेळ आहे ना नॉर्मली तिखट झाली होती, बट गाडीत साखर पण होती, तिखट लागल्यानंतर साखर खाल्ली आम्ही. आणि आता चॉकलेट वगैरे पण खाऊ. त्याच्या पहिले ना मापुसा मार्केटच्या तिथं जाऊ, मार्केटमध्ये काय आहे काय नाही ते बघू. तर इकडे ना पार्किंगमध्ये गाडी लावलेली आम्ही आणि आता मार्केटकडे चाललेलो आहे.
तिथे काय नाही.
इकडच्या साईडला आहे ना आरोही पूर्ण मार्केट आहे आता. बेसिकली ना बाजार टाईप असते इथं. फ्रायडेला तर सगळ्यात मोठी जत्रा असते इथं, म्हणजे बाजारच. हा फ्रायडेला बाजार असतो इथला. बाजाराला आणले तुम्हाला, जे घ्यायचं ते घेऊन टाका. हा वायराची पिशीन त्यात सामान.
वायराची पिशवी
गजरा किती छान आहे तो,
हा ना,
अजून फुललं ना
घ्यायचा आहे का लावायला?
आता ना.
घेऊ का हे?
मापुसा मार्केटमध्ये ना घेण्यासारखं म्हणजे बेसिक बेसिक गोष्टी, असं बाकीचं काही भेटणार नाही तुम्हाला विशेष गोष्टी इथं. म्हणजे असं चप्पल, शूज याच गोष्टी आहे, कपडे वगैरे.
हा
सगळ्यात जास्त चपला आहे पण इथं केळी बघा ना किती वेगवेगळ्या अशा लंबे लंबे आहे.
हा.
इथे ना चॉकलेट स्टोअर मधून आम्ही मार्शमेलो घेतलेलो आहे. मध्ये ना चॉकलेट ते लय महाग आहे, बट मार्शमेलो ना आपण टेस्ट करू एकदा.
तोंडात टाकलं टाकलं असं विरघळून जातं. तर पप्पाला आहे ना फिशचं लोणचं पाहिजे होतं. आम्ही चेन्नईला गेलो होतो ना, पप्पा तेव्हा म्हणे फिशचं लोणचं घेऊन या म्हणे, बट तिकडे तर काही भेटलं नाही, बट इथं भेटलेलं आहे. आरोही, आपण चेन्नईला गेलो होतो ना, चेन्नई पॉंडेचेरी, तिकडे पप्पांनी सांगितलं होतं आपल्याला की तिकडनं ना माशीचं लोणचं घेऊन या. आपल्याला तिकडे तर काही भेटलं नाही, बट इथे ना माशीचं लोणचं भेटलंय.
इथं भेटलं.
घरी जाऊन ट्राय करू आपण ते. <laughs> आम्ही ना आमच्यासाठी जेली घेतलेली आहे, पकडो. इथे ना आम्ही जेली घेतल्या, मी फोडल्याच तेवढ्यात ते म्हटले आमच्याकडे ऑनलाईन नाहीये आणि आमच्याकडे कॅश नाहीये. <laughs> मग सिद्धू गेला एका ठिकाणी मागायला, मी ते फोडलं आणि त्यांच्याकडे पाहू राहिलं आणि ते माझ्याकडे. बरं बरं, बॉटल नका म्हणू.
मी हे बाय असं आहे बघ.
नाही, माझं घे, माझं घे.
आला आला.
तर काही आता मापुसा मार्केटमधून आम्ही निघालेलो आहे. आता आम्ही रूमवर जाणार आहे, थोडा वेळ आराम करू आणि मग फिरायला निघू, कारण आता 2:30 वाजले, आपल्याला पोहोचायला रूमवर 1 तास लागेल आणि मग तासाभराने आपण बाहेर फिरायला निघू. आता ना आम्ही सीएनजी टाकण्यासाठी थांबलेलो आहे. सीएनजी वरच गाडी चालू आहे. आतापर्यंत आम्हाला पेट्रोल टाकायचं एकदा पण काम नाही पडलं. मी ना चॉकलेट खात होतो, तेवढं आहे ना माझ्या दातात आहे ना असं मधलं ओट अटकलं, तर ते परत चिरलं. माझं आहे ना काहीतरी पनोतीच लागली. चलो गाईज उतरो. तर काही माझ्या फोनची केबल खराब झाली होती, मी क्रोमामध्ये गेलो, केबल घेऊन आलो, थोडा वेळ आराम पण केलेला आहे. आता खूप जास्त भूक लागलेली आहे, आता पोटोबा करू आणि थोडंसं स्ट्रीटवरती फिरू. तर आमच्या गँगला आहे ना पिझ्झा खायचा होता, सो पिझ्झा खाण्यासाठी आलोय डॉमिनोजच्या तिथं. सिद्धू आणि आश्लेषा आहे ना पिझ्झाची ऑर्डर देत आहे, कारण आरोहीला आणि मला आहे ना जास्त पिझ्झाचं काही कळत नाही. हर्षद, तुला कळतं ना रे पिझ्झा?
नाही, मला पनीर, चीज, अजून तो कोणता कॉम्बो करतो.
मार्गरेटा, कॉर्न, बस एवढंच. मला पण एवढंच माहिती आहे. काही यांना आहे ना 2,500चे पिझ्झा खायचा आहे.
हा,
2,500चा पिझ्झा ना. <laughs> किती बिल झालं?
मी त्याच्यासाठी मला काय वाटलं,
मला लगेच मेसेज आला, किती बिल झालं एक्झॅक्ट?
2560.
2560. 2,500चा पिझ्झा.
200 कितीतरी बोलला तो, म्हणून मी परत विचारलं, किती झालं, मग ते 2000 बघितलं, मला मी शॉक ना, म्हणलं एवढं पिझ्झा.
2,500चा पिझ्झा एवढसा किती 500 होता.
लय पानसट होता पिझ्झा.
यस, आपले 2,500 रुपये पाण्यात गेले.
पाण्यात गेले.
लिटरली आपल्या भाजीपोळी जी मज्जा आहे ना ती कुठंच नाहीये. हे पिझ्झा पिझ्झा सगळं फेल आहे त्याच्या पुढं.
कशात पण नाही.
मला आवडला तो पनीरवाला जो दादानी खाला.
कोणता मला सांग, भाजीपोळी की पिझ्झा?
भाजी पोळी.
यस, काय विषयच नाही.
मस्त असं साधं वरण पाहिजे, भात पाहिजे आणि त्याच्यासोबत
आणि लोणचं लोणचं.
ते जाऊ द्या.
लोणचं पाहिजे.
तुम्हाला सगळ्यात सगळ्यात मोठी गोष्ट, इधलचं कुडलचं जेवण भारी नाही, आपल्या घरचं जेवण म्हणजे स्वर्गातलं जेवण.
बेस्ट. तरी पण आपण घरी किती नाटके करतो, म्हणजे मी खूप.
मी पण मला 10 वेळेस ताट घेऊन येते, मम्मी खा खा.
मला तर आज मला 4 दिवस झाले घरची आठवण येऊ लागली.
हा, आपल्या तोंडापुढं घासतो तरी आपण घरी खात नाही.
पण तू करतोय घरी नाटक, पण आरोही दिदी मी कधीच नाही करत.
भामट्या, माझ्या नावाखाली जाता नको लपू, तू पण करतोस. तुझं बघून शिकलाय हा, जसं मोठं वागतं ना तसं छोटं वागतं, त्याच्यामुळे तो तसा करतो आता.
नाही, आता खातो.
पहिले नव्हता करत, पहिले सर्व खात होता, आता तुझं नाटक करतो.
काय रे, खाणार नाही काय तू?
हा काय रे, आणि स्वतः
हा, तर हे जात आहे ना, मी कलंगूट बीचच्या तिथे आहे आणि आरोहीन ते ना मध्ये ते ॲनिमी वगैरे नसतं का, ते बघताय, कोणी काय बघताय. आणि मला ना इकडे आल्यावर काही ना काही लागतच आहे. हे बघा, हाताला मला आता किती जोरात तिथं हे लागलं, ते इथं तार काढलेला होता आणि त्यांनी तो तसाचा तसा हाताला लागला. आणि इथं आता लेझर भेटलेले, हे बघा हे. हा किती कूल आहे ते. वाव, डिस्क डिस्का डिस्क डिस्का डिस्क डिस्का. तर काही तिथं आहे ना मी लेझर घेतलेलं आहे. मी अख्ख्या गोव्यात काहीच घेतलं नव्हतं स्वतःसाठी, बट एक लेझर घेतलेलं आहे. हे बघा किती छान आहे ना हे.
हा, दाखव दाखव.
डिस्क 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 डिस्क. अरे म्हणे इकडे तिकडे मार्केटमध्ये फिरू नका, मला बीचवर जायचं आहे. आणि बघा आता स्वतः शॉपिंग मार्केटमध्ये घुसली. तर काही फायनली असं वाटतंय की आपण गोवाला आलोय. इकडे बीचवर मस्तपैकी लाइटिंग बिटिंग लावलेली आहे आणि इकडे जरा माहोल आहे. चलो डान्स. आम्ही जे घेतलेलं आहे ना ते पेनावालं, हे बघा त्याचं डायनॅमिक रेंज बघा किती आहे, बघा.
किती लांब, हे बापरे, किती लांब आहे ते.
इकडे ना संध्याकाळचा जो व्ह्यू आहे ना, आम्हाला नव्हतं माहिती की नाईटला गोवा एवढं सुंदर असतं म्हणून. बघा ना त्या साईडला पूर्ण लाइटिंग वगैरे. अरे ही नाईटला मजा येते ना, नाईटला जरा वाईब्स येत आहे गोवावाल्या.
हा, नाईटला वाटतंय की आपण गोव्याला आलेलो आहे फायनली.
आता हर्षद कसं वाटतंय?
एकदम भारी.
हर्षदला आहे ना अश्लेषाने त्यांनी स्लाईम घेऊन दिलंय म्हणून तो त्याच्यातच खुश आहे. आजचा आणि उद्याचा दिवस आहे गोवामधला, सो जेवढं एन्जॉय करता येईल तेवढं एन्जॉय करून घ्या बरं का. आणि काही बघा या माकडांनी काय घातलेलं आहे, क्यूट दिसतोय पण तिघं पण. आरोही साठी ना मी हे घेतलेलं आहे बघा. आरोही परी झाली परी. आरोही साठी असं रिंग टाईप घेतलेलं आहे क्वीन वालं, आणि हिने घेतलंय रॅबिट टाईप. आकाश भाऊन मी ना जरा समुद्राच्या जवळ चाललेलो. वाव, जवळून किती सुंदर वाटतोय समुद्र. पाण्याची जे खळखळाट आहे ना इथपर्यंत आज येते है ना. भाऊनी आणि मी ना आता समुद्राच्या किनाऱ्यावर बसायचं ठरवलेलं आहे, कारण इथे ना खूप सुंदर वाटतंय. असं थंडीगार हवा येते, वाळू पण एकदम थंडी आहे. तिकडे ना यांचं काहीतरी बनवणं चालू आहे मातीपासून. काय मी किती वेळचं बोलत होतो की चल म्हटलं असा एक्सपिरियन्स घे, येतच नव्हती. आता फायनली आली आहे. छान वाटतंय की नाही बट ते सांग.
कपडे ओले होतील सगळे.
बिलकुल आवडत नाही तिला असं काही एन्जॉय वगैरे करायला.
अरे मला ती माती आता अंगाला चिटकू लागली ना, कस तरी होऊ लागला. आता मी ओले झाले ना, सगळी माती अंगाला लागणार आहे.
जा तिथं वाळ थोड्या वेळ जा. तर काही भाऊ आहे ना इथले रेट सांगत होते. भाऊ कितीला आहे तंदूर रोटी?
45 रुपयाला.
चहा 50 रुपयाची, कॉफी 80 रुपयाची.
किती चहा कितीची?
50 रुपये कॉफी, 80 रुपये आणि तंदूर किती?
इथं तर 50 रुपये,
45.
45 रुपये.
तिकडे 100 रुपयाला हे होती चहा, ब्लॅक टी पण 100 रुपयाला.
बापरे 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 बाप. आता कळलं गोव्यामध्ये नाईटला जास्त मार्केट राहतं.
हा.
सगळे बीचेस वगैरे फिरून फायनली आता घरी आलोय. आता आराम करू. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करा गाईज, प्लीज कमेंट करत चला. हार्डली 5 मिनिट जातील बट प्लीज आहे ना कमेंट करत चला मित्रांनो. तुमची कमेंट मला खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, लाईक इम्पॉर्टंट आहे, शेअर इम्पॉर्टंट आहे आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा तेवढंच इम्पॉर्टंट आहे. सगळ्या गोष्टी फ्रीमध्ये, सो प्लीज नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.